तेव्हा धर्मद्वेष थांबवा भारताचा तुम्ही पाकिस्तान कराल हळूहळू पण तो सक, जो मेला तो तो बिचारा सय्यद अली की संपर्क आहे तो तो त्याप्रमाणा बोलण्याची वेळ आली म्हणून मी बोलतोय आजकाल लोक तोंड चुकडत नाहीत पण भारत असा नाही आणि भारताला ना ना भारता असल्या भारता तुम्हाला सर्वात जास्त मदत कोणी केली चार किलोमीटर वर म्हणजे मेडिकल हेल्थ हेल्प ही आलीच नव्हती त्या मध्ये कोण घेऊन गेले ना ते वर्ण त्यान होता त्याला मिनी विचारला म्हणतात तिथं खाली कोणी आणलं ना पाठीवर जखमींना कोण घेऊन आलं हजार लोक उपस्थित होते त्या दोन हजार लोकांना वाचवण्याचं काम कोणी केलं जीवावर उदार होऊन आणि हे मी बोलत नाहीये ज्यांचे ज्यांचे जीव गेले त्यांचे घरचे काय सांगतायत कि दीड तास हा सगळा हैवान हैवानाचा खेळ चालू होता शैतानाचा खेळ चालू होता तोपर्यंत तिथे सैन्य नव्हतं तोपर्यंत तिथे वैद्यकीय मदत नव्हती तोपर्यंत आम्हाला सगळी मदत हा तिथल्या स्थानिक काश्मीरींनी केली ही माणुसकी होती त्यांनी केली ना तुम्हाला मदत त्याची परतफेड म्हणून तुम्ही इथे लोकांना मारणार पाकिस्तानला हेच हवंय की मा देशा मा दे या देशामध्ये आता धर्मद्वेष वाढीला लागलाय धर्माधर्मामध्ये भांडणं लावायची असतील तर हे करा आजपर्यंत एवढे अतिरेकी हल्ले झाले कधीतरी हे झालं होतं का कारण का आजच्या इतका धर्मद्वेष हा महादेशामध्ये कधी नव्हताच या देशामधला वाढत असलेला धर्मद्वेष आणि पाकिस्तानातला धर्मद्वेष याच्यामध्ये काही अंतर राहिलेलं नाही आणि म्हणून आम्ही नेहमी म्हणतो पाकिस्तानची निर्मिती ही मुस्लिम पाकिस्तान आहे आपला भारताचा हिंदू पाकिस्तान होणार आहे काय गरज होती त्या बिचाऱ्या दादर मधल्या कुठल्या तरी दुकानदारांना जाऊन कानपडात मारायची काय गरज आहे काय मिळालं तुम्हाला त्याच्यातनं काय म्हणजे काय देशाला जगाला काय दाखवू इच्छितो भारतातली सहिष्णुता संपली भारतातली सौशिकता संपली महाराष्ट्रातलं पुरोगमित्व संपलं अरे ती स्वतः जगदाळे त्या स्वतः ताई आमच्या ज्या डोंबिवलीतना ना बोलल्या त्या सगळ्या जण काय सांगतायत की कश्मीरी लोकांनी जी मदत केली न विसरण्यासारखी आहे आम्हाला घरी घेऊन गेले आम्हाला जेवण दिलं आम्हाला आधार दिला आम्हाला टॅक्सीने विमानतळापर्यंत सोडलं मिठी मारून नडत होते आमच्याकडनं पैसे घेतले नाहीत एकीकडे विमानाचे दर तिप्पट चौपट केले विमान विमानाच्या मालकांनी तिथल्या टॅक्सी चालकांनी रुपया घेतला नाही सांगितला नाही हमको पैसा नाही चाहिये पैसे कमवायचे कोणाला नसतात त्यांनी तुम्हाला जेवण दिलं म्हणजे तुम्हाला नाही दिलं पण संकटात सापडलेल्या प्रत्येकाला आधार दिला म्हणजे त्यांची नाव पण आहेत नजाळकत आहे तो स, जो मेला तो बिचारा सय्यद अली का तो आहे अरे तो आपले पण आहे ना ती माणूस कि माणूस की, की संपू नका यार त्या पाकिस्तानला तेच हवं आहे तुमच्यातली माणूस की संपायची त्यांना पाकिस्तानात माणूस कीच नाहीये आणि म्हणून ते असं प्रकार करत असताल तेव्हा धर्मद्वेष थांबवा भारताचा तुम्ही पाकिस्तान कराल हळूहळू आणि स्पष्टपणाने बोलण्याची वेळ आली म्हणून मी बोलतोय आजकाल लोक तोंड चुकडत नाहीत पण भारत असा नाही आणि भारताला असं करू नका आणि जाऊन जे जे मेल्यात त्यांच्या घरात जाऊन विचारा ज्यांना गोळ्या लागल्यात त्यांना विचारा की तुम्हाला सर्वात जास्त मदत कोणी केली चार किलोमीटर वर म्हणजे मेडिकल हेल्प ही आलीच नव्हती त्या हॉस्पिटल मध्ये कोण घेऊन गेले ना ते वर्ण त्या जो सपाट माडरान होता त्याला मिनी स्वित्झरलँड म्हणतात तिथं खाली कोणी आणलं ना पाठीवर जखमींना कोण घेऊन आलं काय म्हणजे काय फालतुगिरी लावली अ राजकारण बाजूला ठेव हे निवडणुकी जिंकण्यासाठी काय ते थेरा लावली त्याच्यातनं या देशाचा सत्यानाश करताय ठीक आहे पण असं म्हणाले की होय आता धर्म बघून खरेदी करायची वेळ करा धर्म बघून खरेदी करा जाती बघून खरेदी करा शेवटी एक सांगतो हळूहळू धर्म जाईल आणि नंतर जातीवर येतील जाती जातील पुट जातीवर जाती जाती येतील ते जाईल भाषेवर येतील ते जाईल स्त्री पुरुषावर येतील कारण का शेवटी कुठलाही विषय विकासाचा तोंडावर नसताना मुखात नसताना तुम्हाला भांडणच लावायचं आहे आणि भांडणावरच बोलायचं आहे बाकी करायचंय काय तुम्हाला देशातल्या बेरोजगारीवर बोलाल देशातल्या वाढत्या किमतींवर बोलाल आर्थिक परिस्थिती जी झालेली घसरण त्याच्याबद्दल बोलाल या देशामधल्या कायदा सुव्यवस्थेबद्दल बोलाल महाराष्ट्रामध्ये वाढलेल्या स्त्री अत्याचाराबद्दल बोलाल बोलण्यासारखं काहीच नाहीये मग बोला याच्याबद्दल की जाती विचारू धर्म विचारू त्याच्याने मिळणार काय नफरत के बाजार में कोई हरियाली नहीं उगती भाई नफरत के बाजार में सिर्फ अंगार मिलेगा और अंगार में आज वो जलेगा तो कल तुम भी जलोगे